नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा आमचं सोयाबीन आता जमा करणं चालू झालं बघा. आता आटपत पण आलं. हे बघा जमा करायलेत आमचे गुत्तेदार. ऊन चमकाला आता सकाळी वदाड फिदाड पडलेलं ते सरदावलेलं थोडं उन्हानं हडकतात कुप्पे. आता जमा केलं की काही गोर नाही, आता ऊन चमकाला. हे बघा चालू आहे बघा आमचे गुत्तेले तिकडे गुत्तेदार. ढाळे ठेवू नका गरीब माणसाचे. झालं बघा, हे वळ झाली, हे पण वळ झाली, थोडी राहिली जमा करण्यावर होतं. हे झाली वळ, जमा करणं झालं. हे पण झाली वळ, हे पण झाली वाटते, थोडी राहिली. याच्यात नाहीत माणसं आणखी आली नाहीत. हे बघा याच्यात आहेत जमा करायलेत माणसं. इकडं आहे आता जमा करायचं चालू आहे बघा. ढग लावणं, जमा करणं
हा घ्या ना, घ्या ना आता.
आम्ही दुसरी पात घेता.
दुसरी घेता आम्ही आता,
झाले काही झाले इकडच्या वळी वळी.
हो झाल्या झाल्या.
बरं बरं
काय जराशी राहिली.
झाले वाटायला इकडच्या वळी. बरं बरं बरं. मला याच्यातला सर्व वेचून घ्यावंच लागते.
कोठं आहे सर्व नाही की
हाय हो ताई, बरंच लई निघते.
सर्व नाही जास्त पडू दे ना, आम्ही खोटंच सर्व लोकांना
पडू देऊ नका तरी पण या गवतात बरंच काय दिसायले. चालू आहे बघा गडबड गडबड, घाई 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 घाई. दोन जण फारी वडायची, एक जण कुप्पा टाकायचा. अशा प्रकारे जमा करणं चालू आहे बघा.
काका इकडे बघा, तुमचं वय नाही बरं काम करायचं सोयाबीनच्या गुत्त्यामध्ये, तरी पण करताय बघा याच्या बरोबर.
करावं का काय इलाज नाही.
आ
करावं लागते का?
<laughs> नाव काय तुमचं?
मोना चांद्रा गोबाडे.
अण्णा गोबाडे.
हम्म.
बरं बरं. गाव
आमचं गाव पोटा आहे, मग ते वडा जेवायला राहता.
वडाच्या वाडीला राहता?
हो, हो, सासरवायला राहता.
मोठ्याचे वा? बरं बरं. सासरवाडीमध्ये येऊन राहिले हा?
हा, आता हे आंबुरे कंपनी हे भाषा हात काही बहीण व्हायची.
बर बरं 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 ठीक आहे. झालं बघा, आटपत आलं. इकडचं एक बॅग ढेलं आमचं, थोडं राहिलं आता.